शरद पवारला उठते तर शिव्याच द्यायला लावला लय. एक गोष्ट सांगतो, एक जीर्ण झालेली मांजरीन उन्हाला जाऊन सकाळची पडायची आणि उंदीर एक यायचं तिच्या भोवतान फिरायचं, बायको होतीस, बायको होतीस. ताकद नव्हती त्या मांजरीला, एवढी जीर्ण झालती, आजारी पडली होती ती मांजरीला. दररोज फिरायचं, बायको होतीस. मांजरीनं मांजरांना गोळा केलं आणि सारखं येऊन दिवस ते, बायको होतीस, बायको होतीस. मांजरं म्हटले हो म्हणून सांग. दुसऱ्या दिवशी आला उंदीर फडणवीस नावाचा, बायको होतीस? मांजरी म्हणले होतो. आनंद झाला मांजराना, उंदरांना, आता मांजरच पाहुणं म्हटलं आम्हाला कसला धोका. आणि मग मांजराने सांगितलं तिला, पुढची इलेक्शन तारीख धर. तर मांजराने मांजरीला खाऊ पिऊ गलेलट्ट केलंय, केलंय का नाही? आणि लग्न ठरलं अंतरपाटमध्ये. आणि एक मांजरानं तुतारी फुकली, डुईस एक, डुईस एक, डुईस एक. प्रत्येकाने एक एक उचला, प्रत्येकाने एक एक उचला. बायकोनं नवऱ्यालाच उचलला. ए तुटून पडली मांजर, फस्त झाली. एक दिवस फडणवीस हे तुमचं काम असं होणार आहे. उंदराची ताकद किती, मांजराची किती, असं तर भान ठेवून भांडणं लावा आमच्यात.